दिवसभर राज्यामध्ये दहीहंडीची धूम. मानाच्या हंड्या फोडण्यासाठी गोविंदा पथक सज्ज. जय जवान गोविंदा पथक 10 थर रचून रेकॉर्ड मोडण्याच्या तयारीत. मथुरा, नाशिकसह ठिकठिकाणी गोकुळाष्टमीचा उत्साह. श्रीकृष्णाच्या दर्शनासाठी देशभरातल्या मंदिरांमध्ये भाविकांची गर्दी. छगन भुजबळांनी आमच्यासोबत यावं, भुजबळ 100% ओबीसीवादी नेते. विधानसभेसाठी छगन भुजबळांना प्रकाश आंबेडकरांची खुली ऑफर. सिंधुदुर्गमधील किल्ल्यावर निलेश राणेंकडून पाहणी, लवकरात लवकर पुतळा उभारावा असं आवाहन, तर शिवभक्तांनी संयम बाळगल्याबद्दल त्यांचे मानले आभार. शिवरायांचा पुतळा कोसळण्याचं कारण शोधण्यासाठी नौदलाकडून समिती गठीत, तातडीनं पुन्हा शिवरायांचा भक्कम पुतळा उभारण्याचा निश्चय. महाराष्ट्राच्या आराध्य दैवताचा पुतळा तो देखील अवघ्या 8 महिन्यांपूर्वी उभारला गेलेला, असा कोसळतोच कसा, राज ठाकरेंचा संतप्त सवाल. काँग्रेस राज्यभर आंदोलन करत सरकारचा निषेध करणार. राजकोट किल्ल्यावरील शिवरायांच्या पुतळ्याच्या कामात भ्रष्टाचार झाल्याचा आरोप. मुसळधार पावसामुळे भीमा नदीला पूर. शिरूर तालुक्यातील विठ्ठलवाडी पूल पाण्याखाली. पंढरपूरमधील 35 कुटुंबांचं स्थलांतर. नदीकाठच्या गावांना सतर्कतेचा इशारा. नाशिकमध्ये सततच्या पावसामुळे गोदावरीला चौथ्या दिवशीही पूर. दुतोंड्या मारुतीच्या मानेपर्यंत पाण्याचा प्रवाह. रामकुंड परिसरातील मंदिरं पाण्याखाली. पश्चिम रेल्वेवर आजपासून 35 दिवसांचा ब्लॉक. 960 लोकल फेऱ्यांवर परिणाम. 5 दिवसात 10 तासांचा पॉवर ब्लॉक.